खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष प्रयत्नातून केलेल्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं, रस्त्याची खडी उचकटू लागली, सदर रस्ते कामाच्या चौकशीची मागणी. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गावात खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत रस्ते गटारीची कामं सुरू आहेत, तर काही कामं पूर्ण झाली आहेत. रस्त्याचं काम निकृष्ट झाल्यामुळे एक महिन्यापूर्वी पूर्ण केलेल्या कॉन्क्रीट रस्त्याची खडी उचकटून रस्त्याला भेगा पडल्यानं या कामांच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सुरू असलेले रस्ते गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे केले जात आहेत, याबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. वॉर्ड नंबर दोन मानेमळा परिसरातील पटेल कारखाना ते नारायण शिंदे यांच्या घरापर्यंत तीनशे फूट रस्ता एका महिन्यापूर्वी कॉन्क्रिटीकरण करण्यात आला होता. सदर रस्त्याचं काम निकृष्ट झालं असून एका महिन्यातच कॉन्क्रीट रस्त्याची खडी उचकटून रस्त्यावर विखुरली आणि भेगा देखील पडल्यामुळे कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत संताप व्यक्त होतोय. काही कामं मार्च अखेर घाईगडबडीत पूर्ण करून सदर कामाची बिलं देखील कॉन्ट्रॅक्टरनं उचलली आहेत. मात्र पूर्ण करण्यात आलेल्या कामाच्या दर्जाचं काय असा प्रश्न भागातील नागरिकांमधून होतोय. पूर्ण झालेली अथवा चालू असलेले रस्ते गटारींची कामं दर्जेदार आहेत की नाही याची सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी कामाचा दर्जा तपासला का? दर्जा तपासला तर एक महिन्यापूर्वी केलेले कॉन्क्रिटीकरण केलेला रस्ता उखडला कसा, याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल भागातील नागरिकांमधून केला जातोय. सदर रस्ते कामाची व कॉन्ट्रॅक्टरची सखोल चौकशी करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. विशाल क्रांती वृत्तसेवा खोत.